2 दिवसापूर्वी करवीर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलाच्या बाबतीत तेथीलच एका शिक्षकांच्याकडून लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक पंडित सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीला अटक करण्यात आली आणि कारवाई करण्यात आलेली आहे. यामधील महत्त्वाची बाब अशी आहे की सदरची बाब अतिशय घृणास्पद आहे. पालकांनी सुद्धा या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे. अकॅडमीमध्ये असतील, स्कूलमध्ये असतील, शाळेत जात असतील, आपली मुलं असतील, मुली असतील, त्यांच्याशी पालकांनी हितगुज करणं पण गरजेचं आहे. असे प्रकार मुलांच्यावर घडतायत का, मुलांना असा काही त्रास कोण देत आहे का? आम्ही आता त्या घटनेनंतर संबंधित परिसरातील सर्व अकॅडमी असतील किंवा त्या अकॅडमीत शिकणारे मुलं असतील त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांचीही माहिती घेतलेली आहे, घेत आहोत. परंतु पालकांनी सुद्धा सतर्क राहून असे काही प्रकार घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधायचा, मुलांनाही या बाबतीत सजग करायचं आहे. गुड टच बॅड टच या अनुषंगाने पोलीस प्रशासन आपले परिसंवाद आयोजित करत आहेच, परंतु पालकांनीही पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून अशा चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर त्याच्यावर वेळीच कायदेशीर कारवाई करता येईल. धन्यवाद.